नमस्कार, मी MCGM guru आपल्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेची जी काही सध्याची जाहिरात निघालेली आहे त्यामध्ये एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणजेच काय कार्यकारी सहाय्यक, म्हणजेच त्या पदाला आपण पूर्वीचं पद नाम होतं त्याचं लिपिक, तर त्या लिपिकचं promotion म्हणजेच काय त्याची काय पदोन्नती होते, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण कमेंट्स बघा. याच्यामध्ये अशा प्रकारच्या कमेंट्स आल्या होत्या की सर अशा प्रकारच्या व्हिडिओ बनवा जेणेकरून आम्हाला याची माहिती मिळेल. आपण इथे बघू शकता या कमेंट्स, 3-4 कमेंट्स आलेल्या आहे, 4-5, ते आम्ही ठराविक कमेंट्स घेतलेले. बघा, विशाल किडा यांनी कमेंट्स केले, सर क्लर्कची कामे कोणती असतात, त्यानंतर promotion चे पुढे काय असं चेतन साळवींनी विचारलेलं आहे. त्यानंतर सुशील गाडगे यांनी विचारलेले, लिपिक पदाकरता किती वर्षांनी पदोन्नती मिळते. त्यानंतर गवळी फॅमिली म्हणून कोणतरी बघा, त्यांनी सुद्धा promotion वर व्हिडिओ बनवा असा व्हिडिओ करा सर असं विचारलेलं आहे. तर आपण याला ॲन्सर द्यायचं आपलं काम आहे, तर त्यामुळे आपण त्यांच्या या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, तर जे काही लिपिकचं promotion आहे तर ते आपण कशा प्रकारे होतं त्याच्यावर हा व्हिडिओ आहे. तर बघा, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. जे काही कार्यकारी सहाय्यक असतात त्यांचं promotion पुढे म्हणजेच कार्यकारी सहाय्यक म्हणजे पूर्वीचं पदनाम ते लिपिक आहे, त्याचं promotion पुढे वरिष्ठ लिपिक या पदावर होते. त्यानंतर वरिष्ठ लिपिक, तर कार्यकारी सहाय्यक आणि वरिष्ठ लिपिक यांचं promotion होण्यासाठी किमान 10 वर्षाची आपली सेवा पदोन्नतीचा टाईम बाउंड promotion असते. किमान तुम्हाला 10 वर्षाच्या आतमध्ये promotion मिळू शकतं, परंतु ते कधी मिळालं नाही तर तुम्हाला टाईम बाउंड promotion म्हणजे 10 वर्षानंतर promotion मिळणारच. promotion नाही मिळालं तर तुम्हाला त्याची सॅलरी मिळते, म्हणजे वरिष्ठ लिपिकाची सॅलरी मिळते. त्यानंतर कनिष्ठ लिपिक म्हणजेच किंवा कार्यकारी सहाय्यकचं promotion होऊन वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिकला promotion मुख्य लिपिकचं आहे. त्यानंतर मुख्य लिपिकला promotion प्रशासकीय अधिकारी, जे काही पूर्ण प्रशासकीय अधिकारी असतात त्याचं promotion आहे. मग प्रशासकीय अधिकाऱ्याला promotion बघा सहप्रमुख कर्मचारी अधिकारी हे promotion मिळते. त्यानंतर सहप्रमुख कर्मचारी अधिकारी यांना शेवटचं promotion पुढचं आहे प्रमुख कर्मचारी अधिकारी. म्हणजे बघा अशा प्रकारे promotion असते.
कार्यकारी सहाय्यक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक नंतरचं promotion आहे मुख्य लिपिक, म्हणजे वरिष्ठ लिपिक जे असतात त्यांचं promotion पुढे काय होतं मुख्य लिपिक, आणि मुख्य लिपिक नंतर आहे AO म्हणजेच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणजेच काय प्रशासकीय अधिकारी, आणि प्रशासकीय अधिकारी नंतर त्यानंतर सहप्रमुख कर्मचारी अधिकारी आणि शेवटचा आहे प्रमुख कर्मचारी अधिकारी. आता सध्या रीमा ढेकणे मॅडम आपल्या प्रमुख कर्मचारी अधिकारी होत्या. आता त्यांची 30 तारखेला त्यांचा सेवानिवृत्ती झालेली आहे. आता त्यांच्या जागी रश्मी खोट या प्रमुख कर्मचारी अधिकारी यांची तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती झालेली आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.